प्रेमाने बोला धन्य निरंकारजी ओम रामकृष्ण हरी. जर आपल्या या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आजचा विषय असा आहे की जो बऱ्याच जणांना अनुभवायला आला असेल, बऱ्याच कीर्तनकारांना सुद्धा माहिती असेल की जर कीर्तनाला टाळकरी उभे आहेत आणि अतिशय सुंदर छान पद्धतीनं ठेक्यावरती टाळ वाजवणारे दोघं उभे आहेत आणि त्याच्यामध्येच एक नवीन तरुण टाळ वाजवायला उभा राहिलेला आहे. परंतु तो पहिल्यांदा जेव्हा टाळ वाजवायला उभा राहतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान खरं तर फार विलक्षण असतं. ते समाधान आणि तो आनंद, ती उत्सुकता थेट भगवंताच्या चरणापर्यंत पोहोचलेली असते. परंतु ही गोष्ट बाजूला दोन जे जुने टाळकरी आहेत, अनुभवी टाळकरी आहेत, ठेक्यावर वाजवणारे टाळकरी आहेत, ही गोष्ट त्यांना समजत नाही आहे. कारण त्यांना ठेक्यात वाजवणं याचाच अहंकार असतो. प्रत्येक कीर्तनकारांना, वारकऱ्यांना माहीत असेल, ते जे जुने टाळकरी आहेत ना, दोन्हीकडून त्याच्यावरती ओरडतात. त्याचा जरा टाळाचा ठोका चुकतो त्या नवीन असणाऱ्या नवख्या तरुणाचा, त्याचा आनंद चेहऱ्यावर इतका ओसंडून वाहतो. ठीक आहे, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा काय भुललाशे वरलिया रंगा, चुकू शकतो मनुष्य, पण या दोन जुन्या टाळकऱ्यांना समजायला पाहिजे. त्यातला एक टाळकरी पटकन म्हणतो की नीट वाजव नाहीतर समोर जाऊन बस. दुसरा टाळकरी म्हणतो अरे नीट वाजव नाहीतर टाळच घालीन डोक्यात. आता मला सांगा, ही संतांची भाषा आहे का हो? अहो, त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान हे तुम्ही दोन मिनिटात झर्र करून उतरवून टाकलं, याच्यापेक्षा मोठं पाप कुठलं असूच शकत नाही. तुम्ही कितीही सुंदर टाळ वाजवा. म्हणून मी नेहमी कीर्तनात म्हणतो, तुमचं गाण्यातलं वाजवण्यातलं तंत्र चुकलं तरी चालेल, परंतु रामकृष्ण हरी मंत्र चुकता कामा नये. आणि आम्हाला ते समजतच नाही आहे. आम्ही त्या अहंकाराने त्या नवख्या तरुणावरती ओरडतो, खेकसतो. कोणीही आईच्या पोटातून शिकून येत नाही आहे. बर, त्या दोन जुन्या टाळकऱ्यांना टाळ ठेक्यात वाजवणं माहीत आहे, पण टाळ देवाने आम्हाला का दिला आहे याची त्यांना जाणीवच नाही आहे.
आमच्या गळ्यामध्ये जो भगवंताने टाळ दिलाय ना, तो एवढ्याचसाठी आहे की राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार या सगळ्या षड्रिपूंची, विकारांची टाळा टाळ करून नम्रतेने राहण्यासाठी तो टाळ आहे. आणि याच्याही पलीकडं आध्यात्मिक दृष्टीने जर सांगायचं झालं तर भगवंताने टाळ का दिलाय भक्ताच्या हाती हे जर सांगायचं झालं तर एक सुफी संत आहेत जयदासजी म्हणून, ते एक ठिकाणी सांगतात की देवाने टाळ भक्ताला का दिले. ते असं सांगतात की दिले देवाने भक्ता हाती टाळ, दिले देवाने भक्ता हाती टाळ, म्हणे भक्ता टाळ जन्म मृत्यू, नको व्यर्थ कुटू टाळ समजुनी, आर्ततयाचा घ्यावा उमजुनी. आता अर्थ उमजून घेऊन काय नक्की अर्थ निघतो तर टाळाची ती पोकळी काढावी भरुनी. आता इतर माणसांना त्या दोन टाळ्याच्या वाट्या जोडल्या, अज्ञानी व्यक्तीला ज्या ज्याला ब्रह्मज्ञान नाही आहे त्याला जर अशा वाट्या जोडल्याने विचारलं या टाळाच्या मध्ये काय आहे तर तो म्हणेल पोकळी. पण ज्ञानी मनुष्य म्हणेल काय तर त्या टाळाच्या बाहेर आणि त्या पोकळीमध्ये सुद्धा ती पोकळी नसून तिथे सुद्धा ईश्वर आहे, देव आहे, निराकार आहे. म्हणून संत जयदासजी सांगतात, दिले भक्ताने देवाहाती टाळ, म्हणे भक्ता टाळ जन्म मृत्यू. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशयनम, म्हणे भक्ता टाळ जन्म मृत्यू. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह प्राप्त झाला. शेवटली पाळी मनुष्य जन्म चुकली यावर म फेरा पडे. दिले देवाने भक्ता हाती टाळ, म्हणे भक्ता टाळ जन्म मृत्यू, नको व्यर्थ कुटू टाळ समजुनी, आर्ततयाचा घ्यावा उमजुनी, टाळाची ती पोकळी काढावी भरुनी. आता भरून कशानं काढायची तर आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं ती टाळाची पोकळी भरून काढ म्हटलेलं आहे. टाळाची ती पोकळी काढावी भरून, म्हणे दे जयदास नाही मी चतुर आहे साधू संत. जयदासजी म्हणतात की मी चतुर नाही आहे, मी चतुर नाही आहे, फसवणारा नाही आहे, मी साधू संत आहे. आणि साधू कोणाला म्हणायचं? ज्याने राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू, विकार हे सहा धुतलेले आहेत.
आणि संत कुणाला म्हणायचं? जो जाणेल भगवंत तया नाव बोली जे संत. मग नुसते टाळ वाजवू नका, तर ते टाळ चांगले वाजवायला येत आहेत म्हणून आलेला अहंकार, राग, द्वेष, षड्रिपू, विकार या सगळ्या गोष्टींची टाळ वाजवत असताना टाळा टाळ करा. आणि खरं तर त्या नवीन तरुणाच्या चेहऱ्यावरती असलेलं समाधान थेट भगवंतापर्यंत पोचतंय याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. तुमच्यातला अहंकारच तुम्हाला विठुरायाच्या आशीर्वादापासून दूर घेऊन जातो. मग तुम्हाला जर ती टाळाची ती पोकळी काढावी भरून, जर भरून काढायची असेल तर ती तेव्हाच भरून निघेल जेव्हा तुम्हाला ती आत्मज्ञान असेल, तुम्हाला ते आत्मज्ञान असेल, ब्रह्मज्ञान असेल. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. की त्या तत्वाचं जर दर्शन करायचं असेल तर अर्जुना तुला आध्यात्मिक गुरुला शरण जावं लागेल. आणि आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत. तर या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक ब्रह्मज्ञान घेऊन यहलोक आणि परलोक सुद्धा सुहेला आणि सुखी करा बाबानो. म्हटलंय ना, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिन है उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी हरी का दास. पण आम्हाला हरी म्हणजेच कळलेलं नाही आहे. एकाला विचारलं की वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी आणि त्यांच्यानंतर त्यांचा हरिपाठ, त्याच्यानंतर त्यांची जी अमृतानुभव, अमृत म्हणजे ज्याचा कधीही मृत्यू होत नाही आणि त्याचा अनुभव निवृत्तीनाथ दादांकडून सद्गुरूकडून माऊलींना आला, म्हणून त्या पुस्तकाचं नाव आहे अमृतानुभव. परंतु या तिन्ही काव्यामध्ये जर तुम्ही उघडून ब उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये विठ्ठल शब्द कुठेच नाही आहे, हरी शब्द आहे. हरी पाहिला रे हरी पाहिला का म्हटलं माऊलींनी? तर निवृत्तीनाथ दादा म्हणजेच सद्गुरूकडून आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या हरीला पाहिला आणि मग त्यांना कळालं की विठ्ठल म्हणजे त्या मूर्त रूपामध्ये, पण अमूर्त निराकार रूपामध्ये, अमूर्त स्वरूपामध्ये जेव्हा पाहिला तेव्हा कळलं की विठ्ठल शब्द याला लागू होत नाही आहे, कारण हा प्रत्येक ठिकाणी जाईल तिथे हजर आहे. म्हणजेच ह म्हणजे हजर असणारा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेला ह म्हणजे हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा, खाली नसणारा असा विठ्ठल जाणून घेण्यासाठी आणि टाळाची ती पोकळी काढावी भरून भरून काढण्यासाठी आत्मज्ञानाची, आत्मबोधाची, आत्मदर्शनाची, आत्मानुभूतीची, आत्मसाक्षात्काराची गरज आहे. आणि मला खात्री आहे की तुम्हाला जर तहान असेल, भूक असेल, अहो कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा, कधीतरी एक प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा निर्गुण निराकार मला जाणायचा आहे, मला पाहायचा आहे तो ईश्वर. आणि जर अशी जिज्ञासा असेल तर आत्ता दिल्ली हरियाणा येथे समागम होतोय, तिथे जायचं शक्य झालं नाही तर महाराष्ट्रातल्या भाविकांना माझी विनंती आहे की ज्यांना तहान असेल, भूक असेल, खरं तर त्या टाळाच्या आतली पोकळी ब्रह्मज्ञानानं भरून काढायची असेल तर सांगली या ठिकाणी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा देण्यासाठी खरं तर सांगली या ठिकाणी जानेवारी महिन्यात येतीलच आणि येणारच आहेत. त्यावेळेला ती तारीख आणि ठिकाणसुद्धा सांगण्याचा मी व्हिडिओ बनवेन आणि त्यावेळेला मग नक्की जाऊन एक श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुयेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.